पावसाळ्यापूर्वी मनपाच्या माध्यमातून शहरातील विविध नाले साफसफाई करण्याची मोहीम घेतली जाते. मात्र प्रत्यक्षात नालेसफाई केवळ कागदावरच दाखवले जात असल्याचा आरोप शिवसेनेने केला आहे. याबाबत शहरातल्या अनेक भागातील नागरिकांनी तक्रारी केल्या असून यावर्षी नालेसफाईच्या कामात हलगर्जीपणा केल्यास गाठ शिवसेनेशी राहील, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ललित माळी यांनी मनपा प्रशासनाला दिला आहे.
आज भगतसिंग कॉलनीमध्ये नागरिकांच्या तक्रारीनुसार आम्ही या ठिकाणी आलो आणि नाल्याच्या साफसफाईकरता यांनी ही सर्व तक्रार महानगरपालिकेकडे केली असता या ठिकाणी कोणीच दुर्लक्ष केलेलं आहे. 2 वर्षापासून या ठिकाणी नाला सफाई झालेली नाही आहे, काटेरी झुडपं काढले गेलेले नाही आहे, सर्व नाला तुडुंब भरलेला आहे. येत्या 15 दिवसामध्ये मान्सूनचं आगमन झाल्यानंतर यांच्या घरांमध्ये पाणी मागच्या वर्षीही गेलं होतं आणि यावर्षीही 54 लाखाचं टेंडर काढलं गेलेलं आहे. Poclain machine, JCB machine, tractor machine फक्त नावावर दाखवले जातात आणि कोणीही हे नाले साफसफाई करण्यासाठी या ठिकाणी येत नाही, अशी नागरिकांकडनं नेहमी सतत तक्रार केली जाते. आपण पाहिलं असेल, आता या नाल्यांच्या सगळ्या पूर्णपणे भरलेल्या असून या कचऱ्यामुळे पाणी पुढे पास होण्यासाठी जागा नाही आहे. कोणी बांधकाम मटेरियल त्या ठिकाणी अडकावून ठेवलं आहे पुलाजवळ, त्याच्यामुळे पुढे जात नाही आहे. अशा अनेक समस्या भगवती कॉलनीमध्ये वर्षानुवर्षापासून राहतात. या ठिकाणी फक्त कागदावर नालेसफाई दाखवली जाते. करोडो रुपयाचा, लाखो रुपयाचा दरवर्षी भ्रष्टाचार केला जातो. तर महापालिकेच्या आयुक्तांना विनंती आहे, आपण येऊन या ठिकाणी व्हिजिट करावी आणि त्वरित नाले साफसफाईसाठी आदेश द्यावे आणि नाले साफसफाई करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यशोमती रवींद्र कोळी आहे. आम्ही घुगेनगरचे रहिवासी आहोत. आमचं अगदी घर नाल्याजवळ असल्यामुळे खूप त्रास आहे आम्हाला. आणि नाल्याचा भाग जो आहे तो पाईपांनी बनवलेला आहे. पाईपामध्ये जर घाण अटकली तर पूर्ण आमच्या डायरेक्ट पोर्चपर्यंत घाण आहे, म्हणजे पाणी येतं आणि खूप त्रास होतो. सापं वगैरे, खूप विंचू वगैरे आमच्या घरात येतात आणि माझी लहान मुलं असल्यामुळे खूप त्रासदायक होऊन गेलेलं आहे. असं वाटतं की इथं राहायला म्हणजे खूप त्रासदायक होऊन गेलं आहे आम्हाला. आमचंच घर नाही, सगळे आजूबाजूवाल्यांना त्रास आहे. आणि तरी माझं म्हणणं आहे, असं 3 ते 4 वर्षापासून तर नाल्याचं साफसफाई होतच नाही आहे आणि त्यात खूप घाण होते. सगळे नाल्यात घाण टाकता आणि ती घाण पूर्ण कचऱ्याच्या स्वरूपात बनून पूर्ण ब्लॉक होऊन पाणी आमच्या घराजवळ येतं. तर माझी फक्त एवढी इच्छा आहे की घराचं आमच्यामध्ये संरक्षण होण्यासाठी इथं पाणी याचं काहीतरी सोय करायला पाहिजे आणि इथली घाण आहे, घाण सगळं मोकळं होऊन या नाल्याची सफाई व्हायला पाहिजे, एवढी इच्छा आहे.
मी सखाराम नत्थू कोळी, राहणार घुगेनगर.
मी आयुक्त साहेबांना विनवणी करतो की आमच्या घराशेजारी नाला कधी साफसफाई होत नाही. नाल्यात सर्व लोक घाण टाकता, घंटागाडी कधीच येत नाही, घंटागाडी आम्हाला पाहायलाच भेटत नाही. म्हणून मी कडकडीची विनंती करतो, घंटागाडी येत नाही म्हणून लोक आजूबाजूच्या परिसरातले लोक नाल्यातच कचरा टाकता. नाला पूर्ण जाम होऊन आम्हाला पुढील समस्येला व संकटाला सामोरे जावं लागतं.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मनपाकडून नाले सफाईसाठी 54 लाख रुपयांचं टेंडर काढण्यात आलं आहे. या कामाकरिता दोन पोकलॅन, चार JCB व दोन ट्रॅक्टर एवढाच साधनांचा उल्लेख करण्यात आला आहे. शहरातल्या सात मोठे व 14 लहान नाल्यांची सफाई या साधनांच्या माध्यमातून होईल कशी, असा संतप्त सवाल करत नाले सफाई करताना व्यवस्थित साफसफाई करा, अर्धवट साफसफाईमुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाल्यास शिवसेनेशी गाठ राहील, असा इशारा ललित माळी यांनी मनपा प्रशासनाला दिला आहे. पावसाळ्यापूर्वी शहरातील नाले पूर्णपणे स्वच्छ होणार का, की पुन्हा एकदा नाल्यातील पाणी तुंबून नागरिकांच्या घरात घुसणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.